राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यात सिलिंडर स्फोटाच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ. मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण रोजगाराभिमुख करण्याच्या दृष्टीने सरकारचा प्रयत्न, शिक्षण मंत्री विनोद तावडे. ग्रंथालय सुसंस्कृत समाज घडवणारी ठिकाणे, माजी खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे. राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलात साठे व टिळकांना नमन. लातूर एसटी आगारातील लाचखोर वाहक एसीबीच्या जाळ्यात. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात गेल्या तीन वर्षामध्ये घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमध्ये स्फोट होण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून एकूण बासष्ट घटनांमध्ये वीस जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. सिलेंडरमधून होणारी वायू गळती आणि त्यानंतर होणारा स्फोट अशा घटनांमध्ये मोठी प्राणहानी झाली आहे. पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या अहवालानुसार संपूर्ण देशात सिलेंडर स्फोटाच्या सर्वाधिक घटना ज्या राज्यामध्ये घडल्या जात त्यात महाराष्ट्राचा क्रमांक पाचवा आहे. गेल्या तीन वर्षामध्ये वीस जण मृत्युमुखी पडले तर एकशे सव्वीस जण जखमी झाले. गॅस वितरकांना दोन वर्षातून एकदा परिसरातील एलपीजी गॅस सिलेंडर्सची सक्तीने तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, पण हा विषय ते गांभीर्याने घेत नसल्याचे दिसून येत आहे. घरगुती वापराच्या एलपीजीचा उपयोग करताना सुरक्षितता वाढवण्याच्या उद्देशाने सर्व ग्राहकांना योग्य मानकाच्या नळ्या वापरणे, सिलेंडर्सची कालमर्यादा तपासून पाहणे, गळती झाल्यानंतर सावधानता पाळणे अशा गोष्टीसाठी प्रोत्साहन येत असल्याचा दावा गॅस वितरक कंपन्यांकडून केला जात असला तरी वायुगळतीच्या घटना वाढतच आहेत. एलपीजीच्या सुरक्षित वापराविषयी ग्राहक जागरूकता वाढवण्यासाठी वेळोवेळी ग्राहक मेळाव्याचे आयोजन करण्यात येते, पण त्याला ग्राहकाकडून प्रतिसाद मिळत नसल्याचे गॅस कंपन्यांच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. गॅस सिलेंडर स्फोटाच्या घटनांमध्ये ग्राहकांना संरक्षण मिळवून देण्यासाठी I O C L, B P C L आणि एच पी सी एल या तीनही तेल कंपन्यांनी विमा धोरण ठरविले आहे, पण त्यापासून बहुतांश ग्राहक अनभिज्ञ आहेत. राज्यात दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा या वर्षात सिलेंडर स्फोटाच्या सहा घटनांमध्ये तेरा जण जखमी पडले आहेत. तेरा जण जखमी पडले होते. दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा या वर्षात पंधरा अपघातामध्ये अकरा जण ठार तर चौवेचाळीस जण जायबंदी झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षात पुन्हा सिलेंडर स्फोटाच्या घटनांमध्ये वाढ होऊन त्यात चार जण ठार तर बासष्ट जण जखमी झाले होते. चालू वर्षात एप्रिल ते जुलै या चार महिन्यामध्ये दहा घटनांमध्ये पाच जणांना आपले प्राण गमवावे लागले तर सात जण जखमी झाले आहेत.
राज्यातील मराठी शाळा टिकल्या पाहिजेत ही सरकारची भावना आहे. विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिकविण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. परंतु मराठी शाळा टिकविण्याचा विचार करताना केवळ भावनेच्या आधारे न जाता मराठी शाळेमध्ये द्विभाषी किंवा स्पोकन इंग्रजी सारख्या विषयांचे वर्ग सुरू करून तेथील विद्यार्थ्यांचे शिक्षण रोजगाराभिमुख करण्याच्या दृष्टीने आमचा विचार सुरू आहे. या सर्व बाबींचा विचार करून आगामी काळात सर्वसमावेशक धोरण ठरविण्यात येईल, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी शुक्रवारी विधान परिषदेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासात केले. खासगी अनुदानित मराठी शाळांसाठी करावयाच्या उपाययोजना संदर्भात विजय गिरकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना तावडे यांनी सांगितले की घाटकोपरमधील ज्या शाळेतील तुकड्या कमी झाल्याचा उल्लेख केला त्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मराठी टक्का अन्य भागात स्थलांतरित झाला आणि अमराठी टक्क्यांनी वाढ झाली, त्यामुळे तेथील मराठी शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्याची वस्तुस्थिती आहे. असे असले तरीही अनेक पालकांचा ओढा हा आपल्या पाल्य इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकावा हाच असतो, असे तावडे यांनी सांगितले. ज्ञान ही आजची महासत्ता आणि ती अणुपेक्षाही अधिक शक्तिशाली असून ज्ञान वाढविण्यासाठी तसेच सुसंस्कृत समाज घडविण्यासाठी सार्वजनिक ग्रंथालय, शाळा, महाविद्यालय महत्त्वाचे आहेत, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे यांनी केले आहे. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कुमठे यांच्या सेवानिवृत्तीबद्दल जिल्हा सार्वजनिक ग्रंथालय संघाच्या वतीने शिवछत्रपती ग्रंथालय सभागृहात कुमठे यांच्या सपत्नीक डॉक्टर वाघमारे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र व पूर्ण आहेर देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून औरंगाबाद विभागीय सहाय्यक ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष दत्तात्रय बनसोडे उपस्थित होते. शादुल शेख यांनी कुमठे यांना देण्यात येणाऱ्या मानपत्राचे वाचन केले. प्रास्ताविक संघाचे कोषाध्यक्ष पांडुरंग अडसुळे यांनी केले. सूत्रसंचालन पी सी पाटील यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत कार्यवाह राम मेकाले यांनी केले. उपाध्यक्ष प्राध्यापक मारुती सूर्यवंशी यांनी आभार मानले. कार्यक्रमात संघाचे ज्येष्ठ संचालक आत्माराम कांबळे, बाळ होळीकर, श्रीधर स्वामी, जहांगीर सय्यद आदी यावेळी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale, Heart shape chocolate, lip shape chocolate, happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर येथील राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलातील राजमाता जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तुळजाभवानी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि संगमेश्वर विद्यालयात शनिवारी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती के ए जायभाये व सचिव प्राचार्य डी एन केंद्रे यांनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी प्राचार्य डी एन केंद्रे यांनी टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन व कार्याविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी प्राचार्य संगमेश्वर केंद्रे, प्राचार्य स्वाती केंद्रे, प्राचार्य राजेंद्र जायभाये, कविता केंद्रे, अश्विनी केंद्रे, वैशाली केंद्रे, गणपती मुंडे, पर्यवेक्षक एस व्ही वायचळ, शिक्षक मदन धुमाळ यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एसटी आगार व्यवस्थापकांना सांगून निलंबन आदेश मागे घेण्याच्या कामासाठी सात हजार रुपये घेतल्याच्या आरोपावरून एका वाहकास पैसे भरलेल्या बँकेच्या पावतीसह लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पकडल्याची घटना शुक्रवारी लातूर शहरात घडली. लातूर आगारातील एका वाहकाला निलंबित करण्यात आले आहे. पुन्हा सेवेत घ्यावे या मागणीसाठी त्याने आगार प्रमुखाकडे चकरा मारण्यास सुरुवात केली. दरम्यान याच आगारातील वाहक प्रशांत प्रल्हाद नानजकर हे निलंबित वाहकास भेटले. नानजकर याने मी साहेबांना बोलतो, यासाठी तू माझ्या बँक खात्यावर सात हजार रुपये जमा केल्याची पावती दाखव अशी मागणी केली. त्यानुसार त्याने नानजकरच्या खात्यावर पैसे जमा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळविले. त्यानंतर ती पावती नानजकर यांच्याकडे दिली. त्यावेळी त्याला रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंजाबमध्ये दहशतवादी हल्ला करणारे पाकिस्तानी दहशतवादी असल्याचे सिद्ध करणारे ढीगभर ठोस पुरावे हाती आले आहेत, पंजाब सरकारने दिली माहिती. दहशतवादी हल्ल्याची शक्यता असल्यामुळे पंजाब आणि जम्मू काश्मीर येथे हाय अलर्ट. हिम्मत असेल तर छोटा शकीलनं समोर यावं, एकनाथ खडसे. वानखडे स्टेडियममध्ये जाण्यास शाहरुख खानला परवानगी, एमसीएच्या बैठकीत निर्णय. भारतीय राष्ट्रध्वजाची रचना करणारे स्वातंत्र्य सैनिक दिवंगत पिंगली व्यंकय्या यांची आज एकशे चाळीसावी जयंती. हवामान अंदाज एकोणतीस अंश सेल्सिअस ते एकतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: मैत्री करत असाल तर पाण्यासारखी निर्मळ करा, दूरवर जाऊन क्षणोक्षणी आठवेल अशी करा. जयदीप देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यात सिलिंडर स्फोटाच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ. मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण रोजगाराभिमुख करण्याच्या दृष्टीने सरकारचा प्रयत्न, शिक्षणमंत्री विनोद तावडे. ग्रंथालय सुसंस्कृत समाज घडवणारी ठिकाणे, माजी खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे. राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलात साठे व टिळकांना नमन. लातूर एसटी आगारातील लाचखोर वाहक एसीबीच्या जाळ्यात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.